पंजाब डख आज आहे सोळा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस आणि आज या ठिकाणी आमचं भाग्य बघा म्हणजे किती की आमच्या पाथरी तालुक्याचं वैभव अं, हबप अं, अच्युत महाराज कानसूरकर आमच्या शेताला त्यांचे पाय लागलेत. आणि पुन्हा प- त्याच्यानंतर आमच्या अं, मानोलीचे प्रगतशील शेतकरी अं, रामभाऊ शिंदे तसेच अमोल थिटे तसेच त्यांचे अं, महादेव शिंदे आमच्या इथले आप्पासाहेब डख आणि नारायणराव हे संपूर्ण शेतकरी बाळासाहेब शिंदे हे सगळे शे- म्हणजे हरभरामध्ये पाहण्यासाठी केवळ आलेले आहेत आणि आपण तिथं दुसरी वेळ आहे समजा पाहण्यासाठी आणि पाहू शकता आणि त्यांनी पाहिले स्वतःहून हरभरा पाहिलं.
नारायण बाळासाहेब बाळासाहेब शिंदे. तर असं हरभरच कुठं पाहण्यात नाही आला.
हा.
ही पहिलीच वेळ आहे बरं का एवढं दाट असून एवढा माल
हम्म.
मालाचं
पंजाबरावांनी जे शेतकऱ्या पुढं पुढं म्हणजे उत्पादन वाढीचं जे तंत्रज्ञान आहे या वर्षी पाहायला मिळालं. तर या वर्षीचं उत्पन्न पाहून नक्कीच पुढच्या वर्षी लोक शेतकरी बियाणं पन्नास पंचावन्न किलो एकरी टाकून उत्पादनात भरीव वाढ करतील. तर कोणी ना कोणी म्हणण्यापेक्षा पंजाबरावनंच पूर्ण क्षेत्रात जी झेप घेतली त्याच्यातला हा एक व्हिडिओ आहे बरं का शेतकऱ्याच्या फायद्याचा बरोबर होय सर तुमची काय म्हणणं आहे
हम्म. हो.
नाही बरोबर आहे. झाडाची संख्या जास्त असूनही मालाचं प्रमाण चांगलं आहे
मालाचं प्रमाण मालाचं प्रमाण खूप चांगलं आहे
म्हणजे दाट असून सुद्धा अं, माल
सावा कमी केलेला आहे म्हणून सोळा इंच
सोळा इंच अंतर केलेलं आहे.
सोळा इंच.
सोळा इंच अंतर असून बी अं, याचं म्हणजे घाट्यात काही कमतरता नाही आणि सगळे घाटे भरलेत विशेष म्हणजे.